नमस्कार मित्रांनो, आज आपण अनंत चतुर्दशी या खास सणाविषयी जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला येणारा हा दिवस अनंत म्हणजेच अखंड, न संपणारा, सर्व लोकांचा अधिपती श्री विष्णू याला समर्पित आहे. या दिवशी विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते, म्हणून याला अनंत चतुर्दशी म्हणतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मनगटावर बांधले जाणारे अनंत सूत्र हे 14 गाठींचे असते. या 14 गाठी का असतात? या गाठी म्हणजे सृष्टीतील, ब्रह्मांडातील 14 लोकांचे प्रतीक आहेत. चला बघूया हे 14 लोक कोणते आहेत ते. 7 ऊर्ध्वलोक अर्थात स्वर्गलोक, भूलोक म्हणजेच आपला पृथ्वीलोक, मानवांचा जिथे निवास आहे, भुवरलोक जिथे सिद्ध, अप्सरा आणि गंधर्व यांचा निवास आहे, स्वर्लोक इंद्राचा स्वर्ग जिथे ऐश्वर आणि आनंद आहे, महर्लोक महान तपस्वी आणि ऋषींचा निवास आहे, जनलोक सनकादी ऋषींचा लोक, तपोलोक जिथे योगी आणि सिद्ध पुरुष तपश्चर्या करतात असा तो लोक, सत्यलोक ब्रह्मदेवाचा लोक सर्वात सर्वश्रेष्ठ, अधोलोक हे 7 पाताळ लोक आहेत. अतल दैत्यराज बालाचा लोक भोगप्रधान आहे, वितल हटकेश्वर शिवाचा लोक इथे सुवर्ण उत्पन्न करणारा म्हणून म्हटलं जातं, सुतल बळीराजाचा लोक विष्णूच्या कृपेने अधिक पवित्र झालेला, तलातल मायासुराचा लोक वास्तू विद्येचा अधिपती असलेल्याचा निवास, महातल नागांचा लोक, रसातल असुर व दानवांचा लोक, सर्वात खालचा नागलोक पाताळ, रत्नसंपन्न पण सूर्यकिरणरहित. या 14 गाठी म्हणजे या 14 लोकांच्या कल्याणासाठी अनंत विष्णूची कृपा मागणे म्हणजेच मानवाच्या जीवनातील प्रत्येक पातळीवर अखंडमय मंगलमयता. हा पूजाविधी घरच्या घरी सोप्या पद्धतीने देखील करता येतो. सकाळी स्नान करून वेदीवर अर्थात चौरंगावर श्री विष्णूची प्रतिमा शालिग्राम किंवा शालिग्राम स्थापन करावा. त्यानंतर तामणामध्ये तांदूळ घेऊन त्यावर कलश स्थापन करावा. फुले नैवेद्य अर्पण करावे. हळदी कुंकवाने रंगवलेला लाल धागा 14 गाठींनी तयार करावा. या 14 गाठींच्या धाग्यालाच अनंतसूत्र म्हटले जाते.
हे अनंत सूत्र देवाला अर्पण करून नंतर पुरुषांनी उजव्या हाताला, स्त्रियांनी डाव्या हाताला बांधावे. अनंताची कथा श्रवण करावी. 14 दिवसांनी सूत्र नदीत किंवा प्रवाहात विसर्जित करावे. अनंताची व्रतकथा काय आहे? एकदा धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्ण म्हणाले, राजा, तू जुगारामुळे राज्य, धन, वैभव, बंधू आणि बांधव सर्व गमावलेस. आता वनवासात दुःख भोगत आहेस. तुझे हे सर्व क्लेश अनंत व्रत केल्यास नाहीसे होतील. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी श्री अनंत पद्मनाभ विष्णूचे व्रत करावे. त्या दिवशी 14 गाठी असलेले सूत्र हळदी कुंकवाने रंगवून मनगटावर बांधावे. हे सूत्र म्हणजेच अनंत सूत्र होय. हे व्रत केल्याने अखंड सौख्य, समृद्धी आणि कुटुंबामध्ये ऐक्य प्राप्त होते. राजा युधिष्ठिराने विचारले, हे व्रत कोणी प्रथम केले आहे? श्रीकृष्ण म्हणाले, एकदा एका ब्राह्मणाची पत्नी सुशीला हिने अनंत व्रत केले. तिने मनगटावर 14 गाठींचे सूत्र बांधले. यामुळे तिचा पती व घर सदैव सुखी आणि समृद्ध झाले. नंतर मित्रांनो, नंतर हेच व्रत पांडवांनी केले. त्याच्या फलस्वरूप त्यांचे दुःख नाहीसे झाले आणि अखेरीस महायुद्धानंतर हस्तिनापूरचे राज्य परत मिळाले. या व्रताचा परिणाम असा की ज्याने श्रद्धेने हे व्रत केले त्याच्या जीवनात अखंड सौख्य, आर्थिक स्थैर्य, कुटुंबात ऐक्य यांची प्राप्ती होते. गणेशोत्सवाच्या समारोपालाही हीच चतुर्दशी येते, म्हणून या दिवशी विष्णू व गणेश या दोघांचेही आशीर्वाद लाभतात. मित्रांनो, आपण आज हा विधी श्रद्धेने करा आणि आपल्या जीवनात अनंतमय मंगल ऊर्जा सामावून घ्या. जय अनंत.